नगर पुणे महामार्गावर प्रवाशाला कारमध्ये बसवून निर्जन ठिकाणी नेत चाकूचा धाक दाखवून लुटमार करणाऱ्या तिघांना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने अटक केली आहे. आरोपीकडून तीन लाख पंधरा हजाराचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. समीर गफ्फार शेख, अक्षय दशरथ पडवळ, वैभव सुरेश कोठाळे अशी अटक करण्यात आलेल्यांची नावे आहेत. खंडू उर्फ संदीप मिठू काळे हा पसार झाला आहे. सतीश मधुकर पठारे यांना आरोपींनी मदत करण्याच्या बहाण्याने कारमध्ये बसविले व सुपा परिसरात घेऊन गेले. तेथे चाकूचा धाक दाखवून आरोपींनी सतीश यांच्या मोबाईलवरूनच जबरदस्तीने पैसे ट्रान्सफर करून घेतले. त्यानंतर फिर्यादीचे कपडे काढून त्यांना रस्त्यात सोडून दिले. याबाबत सतीश पठारे यांच्या फिर्यादीवरून सुपा पोलीस ठाण्यात गुन्ह्याची नोंद करण्यात आली होती. या घटनेचा तपास करीत असताना सदरचा गुन्हा हा समीर गफ्फार शेख याने साथीदारांसह केल्याची माहिती पोलिसांना मिळाली आहे. त्यानुसार पोलीस पथकाने सापळा लावून आरोपींना कारसह ताब्यात घेतले. पोलिसांनी केलेल्या चौकशीत आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिली आहे. पोलिसांनी आरोपीकडून कार, रोख रक्कम असा तीन लाख पंधरा हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी संपत भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर, पोलीस अंमलदार संदीप पवार, अतुल लोटके, सोमनाथ झांबरे, किशोर शिरसाट, विशाल तनपुरे, प्रशांत राठोड व उमाकांत गावडे यांच्या पथकाने केली आहे. अधिक तपास सुपा पोलीस करीत आहेत.